नमस्कार, मी चिराग शेंडे. आज आपण बघणार आहे ग्रुप कसा तयार करायचा किंवा मग जी तयार ग्रुपची आपण जी लिंक तयार केली आहे ती लिंक कशी काढायची, ती सेल्फ ॲडमिनच कसा मेसेज सोडेल, या गोष्टी इतर आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला काय करतो, हे माझं व्हॉट्सअप ॲप्लिकेशन आहे, बिझनेस व्हॉट्सअप आहे. तर मी काय करतो आहे बघा, इथं माझं टूल्स हा ऑप्शन आहे, मी माझं बिझनेस व्हॉट्सअप आहे. हे उजव्या बाजूला वरती कोपऱ्यात उभे 3 डॉट आहेत, त्याच्यावर जातो, न्यू ग्रुप ह्याला सिलेक्ट करतो, मी काही ॲड करतो. ह्या गोष्टी मी ॲड केल्या. इकडं खाली लाल बॉक्समध्ये राईट ॲरो आहे, त्याला मी क्लिक, काळ्या बॉक्समध्ये राईट ॲरो आहे त्याला मी क्लिक करतो आणि इथं मी नाव देतो, बेसिक नाव देतो. आणि ग्रुप परमिशन आहे, ग्रुपचं परमिशन हे मी काय करतो, ऑफ ठेवतो. आणि ओके करतो. हा माझा ग्रुप तयार झाला. पण आता इथं मी बघा नवीन मेंबर मी ॲड करू शकतो, कारण बघा याला मी नवीन मेंबर ॲड केला, पण मी इथं जर बघितलं बघा तर मी ॲडमिन नसल्यामुळं चिराग शेंडे ॲडेड you हे झालेलं आहे आणि फक्त त्याला डिस्क्रिप्शन दिसतंय, पण मला काही चॅटिंग करता येत नाही. आता इकडे जो ग्रुप ॲडमिन आहे, ग्रुप ॲडमिन त्याला इन्व्हाइट वाया ग्रुप असं केल्यानंतर बघा इथं काय आली, ही जी लिंक आहे हे तुम्हाला शेअर करता येते, शेअर कॉपी, आणि मी आता इथंच शेअर करतो बघा, शेअर.
तर काय झालं, मला ही लिंक आलेली आहे, मी ह्याच्यावरून ग्रुप जॉईन मी करू शकतो.